विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाच्या पाठिंब्यावरती महायुतीने सरकार स्थापन केलं. त्यामध्ये शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत महायुती सरकारमध्ये सामील झाले. पण शिवसेनेचे असे कोणते नेते आहेत ज्यांना शिवसेनेकडून महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. शिवसेनेकडून मंत्रिपद मिळणार आहे अशा नेत्यांमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे उदय सामंत. माजी उद्योग मंत्री असणारे उदय सामंत यांना शिवसेनेकडून पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. शंभूराज देसाई, पाटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंभूराज देसाई यांना सुद्धा शिवसेनेकडून पुन्हा मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. गुलाबराव पाटील, जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार गुलाबराव पाटील यांना सुद्धा शिवसेनेकडून महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळणार आहे. संजय शिरसाट, नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट यांना यावेळेस शिवसेनेकडून मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. मागील सरकारमध्येही संजय शिरसाट मंत्रिपदासाठी इच्छुक होते, पण मागील सरकारचा मंत्रिमंडळात विस्तार न झाल्यामुळे संजय शिरसाट यांना संधी मिळाली नाही. त्यामुळे शिवसेना यावेळी संजय शिरसाट यांना मंत्रिमंडळात स्थान देणार आहे. भरत गोगावले, महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांना सुद्धा मागील सरकारमध्ये संधी मिळाली नव्हती. त्यामुळे शिवसेना यावेळेस भरत गोगावले यांना सुद्धा मंत्रिपद देणार आहे. प्रकाश सुर्वे, मागाठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सुर्वे यांना सुद्धा शिवसेनेकडून यावेळेस संधी मिळू शकते. प्रताप सरनाईक, गोळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांना सुद्धा शिवसेनेकडून यावेळेस मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. तानाजी सावंत, परांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांना सुद्धा शिवसेनेकडून पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. शिवसेनेकडून महायुती सरकारमध्ये काही नवीन चेहऱ्यांना सुद्धा मंत्रिपदासाठी संधी मिळणार आहे. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे राजेश क्षीरसागर. कोल्हापूरमधील कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश क्षीरसागर यांना सुद्धा शिवसेनेकडून यावेळेस मंत्रिपदासाठी संधी मिळू शकते. आशिष जयस्वाल, रामटेक विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशिष जयस्वाल यांनाही यावेळेस शिवसेनेकडून मंत्रिपद मिळण्याचे चान्सेस आहेत. शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपद मिळू शकतं असं शेवटचं नाव आहे ते म्हणजे निलेश राणे. कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार व नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांना सुद्धा शिवसेनेकडून यावेळेस मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. मित्रांनो, हे होते शिंदेच्या शिवसेनेचे संभाव्य नेते ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. तुमच्या मते आणखी कोणत्या नेत्यांना शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपद दिलं पाहिजे, मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.